भाजपाचा दोन हजार सोळाचा जाहीरनाम्यात तीन व चार विकास सापडला. हुतात्मा स्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे वाचनालय, ग्रंथालय. भाजपच्या जाहीरनाम्यात आपण APN MAHARASHTRA न्यूजच्या माध्यमातून पंचवीस जाहीरनामे जे दोन हजार सोळाच्या निलंगा नगरपालिका निवडणुकीत दिले होते, ते कागदावर आहेत की प्रत्यक्षात जमिनीवर जनतेच्या सेवेत आहेत, हे पाहण्यासाठी आणि जनतेला खरं खोटं दाखवण्यासाठी आपण भाजपच्या पंचवीस जाहीरनाम्याप्रमाणे चार विकास शोधून काढून ते विकासाच्या दृष्टीने भाजपने दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणे झालेत किंबहुना घटनास्थळी तो विकास केलेला दिसून आला. त्यामुळे भाजपचे अभिनंदन बरं का. बघू अजून किती विकास सापडतो आणि किती करणं शिल्लक आहे. तोपर्यंत पाहत राहा दररोजच्या अपडेट्स फक्त APN MAHARASHTRA न्यूजवर, कारण हे सत्य दाखवतो.
निलंगा शहरात निवडणुका चालू आहेत आणि निवडणुकीमध्ये थंडीचे दिवस आहेत, मात्र निवडणूक असल्याने वातावरण तापलेलं आहे, गरम आहे, ते दिसून येत आहे. सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक ठिकाणी चाललोय. जाहीरनामा अर्थात वचननामा दोन हजार सोळा निवडणुकीमध्ये दिलेला बाळासाहेब शिंगाडे त्यावेळेस अध्यक्ष होते आणि मंत्री संभाजी पाटील निलंगेकर होते, बरं का. आणि आमदार संभाजीराव पाटील निलंगेकरांनी काय विकास केले किंवा त्यांच्या अध्यक्षतेखाली बाळासाहेब शिंगाडेंनी काय विकास केले, अर्थात भाजपने काय विकास केला आहे, तर स्टिंग ऑपरेशन अकरावा या जाहीरनाम्याप्रमाणे पंचवीस जे होते नामे जाहीरनामे त्यापैकी आपण अकरावा स्टिंग ऑपरेशन या ठिकाणी करतोय. आलंय ही अशी पूर्ण बाउंड्री आहे. समोर इथं व्यायाम करण्यासाठी काही ठेवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये नागरिकांनी व्यायाम वगैरे करून घ्यावं. आणि इथं तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी दिसतोय. हा तर दादापीर दर्ग्याच्या एकदम बाजूलाच आहे, अर्थात या ठिकाणी दिसून येतं. आणि या ठिकाणी मी पण खेळायला आलो, अनेक जण त्या ठिकाणी खेळायला येतात, बॅडमिंटन वगैरे खेळायला येतात आणि ते आम्ही आत पण गेलेले आणि बघितले पण. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं दोन हजार सोळाचा वचननाम्याप्रमाणे पंचवीस पैकी अकरा ठिकाणी आपण जाऊन स्टिंग ऑपरेशन घटनास्थळी जाऊन केलेलं आहे. APN MAHARASHTRA न्यूजच्या माध्यमातून अकरावा हा पंचनामा, सॉरी घटनास्थळीचा खरा नामा, भाजपचा वचननामा अर्थात खरं नामा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. कारण ते फक्त हवेतच गोळ्या मारल्यात का, नागरिकांना भूलथापा देतात का, किंवा विरोधक जे आरोप केले ते खरे आहेत का, हे तपासण्यासाठी तपासणं गरजेचं हो. कारण निलंगाचा मी नागरिक आहे आणि विशेष पत्रकार आहे आणि त्याच्यामुळे पत्रकाराचं काम असतो आरसा दाखवणं आणि ते खरं झालंय. आणि त्याच्यामुळे हा क्रीडा तालुका तालुका क्रीडा संकुल निलंगा ही निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातूनच झालेला आहे आणि तिने दिलेला वचननामाप्रमाणे <coughs> तो योग्य आणि खरं आहे. अकरावा आपण स्टिंग ऑपरेशन केलेला आहे, बाराव्यासाठी आपण जाणार आहोत. मी असलम दारकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.